माजी सभापती प्रमोदउर्फदादाजीपाटील व पाटील परिवाराच्या वतीने हभप इंदोरीकर महाराज यांचे नकाणे येथे भव्य जाहीर कीर्तन कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील नकाणे येथील माजी सभापती प्रमोदउर्फदादाजीपाटील यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबविण्यात येत असतात. विविध समाजहित उपक्रम ते राबवित असतात. तरुणांना प्रोत्साहन देणे, नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिर, महिलांसाठी मेळावे, विविध स्तरावर नागरिकांच्या अडीअडचणी ते सोडवित असतात. सध्या तरुण हा व्यसनाधीन होत चालला असून त्या दृष्टीने कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन करून तरुणांना भक्ती मार्गाकडे, धर्माचा मार्गाचं व्यसन लागावं त्यासाठी आज भव्य कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. दिनांक 24 मार्च 2025 रोजी रात्री 9 वाजता नकाणे येथील कल्याणी लॉन्स समोर पटांगणात भव्य हभप इंदोरीकर महाराज यांचे कीर्तन या ठिकाणी पार पडले. यावेळेस प्रमोदउर्फदादाजीपाटील यांच्या वतीने हभप इंदोरीकर महाराज यांचे भव्य असे स्वागत करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी हभप इंदोरीकर महाराज यांनी कीर्तनाच्या माध्यमातून नागरिक ग्रामस्थांना या ठिकाणी आपल्या सुमधुर वाणीतून भव्य जाहीर कीर्तनातून नागरिक जनतेत भाविकांमध्ये संतांची माहिती व्हावी, संतांचे विचार पोहोचवावेत, धर्माचं जनजागृती या ठिकाणी करण्यात आली. या उदात्त हेतूने प्रमोदउर्फदादाजीपाटील व संपूर्ण पाटील परिवाराच्या वतीने या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाप्रसंगी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या सुवैद्य पत्नी सौ अनुप अग्रवाल, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी उपमहापौर कल्याणीताई अंपळकर, माजी नगरसेविका पुष्पाताई बोरसे, वंदनाताई भामरे, उषाताई पाटील यांच्यासह नगरसेवक नरेश आप्पा चौधरी, माजी नगरसेवक भगवान आप्पा गवडी, माजी सभापती सखाराम पाटील, सरपंच बाबाजी पाटील, प्रकाश खैरनार सर, दैनिक श्रमराज्य संपादक अतुल पाटील, अण्णा सूर्यवंशी, पैलवान विके पैलवान आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भव्य कीर्तन कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस हभप इंदोरीकर महाराज यांचं भव्य असं स्वागत देखील करण्यात आले. तर यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त, धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी माजी सभापती प्रमोदउर्फदादाजीपाटील, सौ निशा प्रमोद पाटील, नानाजी पाटील, योगेश शिंदे, चिरंजीव विक्की पाटील यांच्यासह संपूर्ण मित्रपरिवार, समस्त ग्रामस्थ यांचे या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभले.
हनुमान आहेत, घोंगडी आहेत, पाईक आहेत, व्याभिचारी अभंग आहे, हिंदुस्थानी अभंग आहे, ख्याल आहे, नाट आहे, वासुदेव आहे, पांगुळ आहे, जोगे आहे, एका खडे, बैल आहे, भोपाळ आहे, गवळणी आहेत, विरहिणी आहेत, माहेरची मात आहेत, काकडा आहेत. त्याच्या एका वाक्यात तुकोबारायाचा गाथा पाचवा वेद नक्की आहे. पण तुम्ही आणि मी असं म्हणू, तुकोबारायाचा गाथा हा तुकोबारायाच्या मुखातून बाहेर पडलेला पांडुरंग प्रसाद आहे.
साक्षात पांडुरंगाचा प्रसाद म्हणजे तुकोबारायचा गाथा आणि निवृत्तीनाथाचा प्रसाद म्हणजे ज्ञानेश्वरी. ऐकणारी माणसं म्हणतील, तुम्ही ज्ञानेश्वरीला पांडुरंगाचा प्रसाद का म्हटले नाही? उत्तर, ज्ञानेश्वरी ज्यांच्या मुखातून बाहेर पडली तो अवतारच पांडुरंग आहे. ज्ञानोबा अवतारच पांडुरंग आहे. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचा गाथेतील आहे, कडवे चार आहेत आणि हा अभंग काकड्याच्या मालिकेतला, भूपाळीच्या मालिकेतला आहे. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडे एक दोन तीन मुद्दे आहेत. जीव जन्माला आल्यानंतर रात्रंदिवस जर कष्ट करत असेल तर त्याला एक आणि एकच शब्द मिळवायचा आहे, सुख आणि समाधान. शब्द नाही का? रात्रंदिवस रक्ताचं पाणी फक्त सुख आणि समाधान या दोन गोष्टीसाठी आहे. पण बसलेल्यापैकी स्टेजवरच्या माझ्या सकट एकही सुखी नाही आणि समाधानी नाही. कारण काय होतं का? ए
रूप पाहता लोचनी.
हनुमान आहेत, घोंगडी आहेत, पाईक आहेत, व्याभिचारी अभंग आहे, हिंदुस्थानी अभंग, ख्याल आहे, नाट आहे, वासुदेव आहे, पांगुळ आहे, जोगे एका खडे, बैर आहे, भोपाळ आहे, गवळणी आहेत, विरहिणी आहेत, माहेरची मात आहेत, काकडा आहेत. त्याच्या एका वाक्यात तुकोबारायाचा गाथा पाचवा वेद नक्की आहे. पण तुम्ही आणि मी असं म्हणू, तुकोबारायाचा गाथा हा तुकोबारायाच्या मुखातून बाहेर पडलेला पांडुरंग प्रसाद आहे. साक्षात पांडुरंगाचा प्रसाद म्हणजे तुकोबारायाचा गाथा आणि निवृत्तीनाथाचा प्रसाद म्हणजे ज्ञानेश्वरी. ऐकणारी माणसं म्हणतील, तुम्ही ज्ञानेश्वरीला पांडुरंगाचा प्रसाद का म्हटले नाही? उत्तर, ज्ञानेश्वरी ज्यांच्या मुखातून बाहेर पडली तो अवतारच पांडुरंग आहे. ज्ञानोबा अवतारच पांडुरंग आहे. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचा गाथेतील आहे, कडवे चार आहेत आणि हा अभंग काकड्याच्या मालिकेतला आणि भूपाळीच्या मालिकेतला आहे. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडे एक दोन तीन मुद्दे आहेत. जीव जन्माला आल्यानंतर रात्रंदिवस जर कष्ट करत असेल तर त्याला एक आणि एकच शब्द मिळवायचा आहे, सुख आणि समाधान. शब्द नाही टाका. रात्रंदिवस रक्ताचं पाणी फक्त सुख आणि समाधान या दोन गोष्टीसाठी आहे. पण बसलेल्यापैकी स्टेजवरच्या माझ्या सकट एकही सुखी नाही आणि समाधानी नाही. कारण काय होत त्याच्या ए
करून द्या थोडासा. जय हरी.
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण हरी. आज नकाने उपनगर धुळे येथे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे थोर समाज सुधारक, समाज प्रबोधनकार, हरिभक्तपरायण निवृत्तीनाथ महाराज देशमुख इंदोरीकर यांची जाहीर कीर्तन सेवा या प्रभागाचे लोकप्रिय आणि कार्यतत्पर नगरसेवक श्री सौभाग्यवती निशा आणि श्री दादाजी भास्कर पाटील यांच्या परिवाराच्या माध्यमातून ही आजची कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि खऱ्या अर्थाने या पूर्ण परिसराला, या प्रभागाला एक समाज प्रबोधनात्मक आणि वारकरी संप्रदायाची शुद्ध सांप्रदायिक आणि सनातन वैदिक परंपरेतील ही कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न होणार असून धर्मप्रचारार्थ आणि समाज उपयोगी समाज प्रबोधना प्रित्यर्थ आजची ही कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि जास्तीत जास्त भाविकांचा उत्साह या ठिकाणी दिसून येतो आहे. आणि या प्रभागाचे हे जे कार्यतत्पर नगरसेवक श्री दादाजी पाटील, सौ निशा पाटील यांच्या माध्यमातून प्रभागातून गेल्या 5 वर्षापासून अनेकविध चांगल्या पद्धतीची लोकोपयोगी कामे ही मार्गी लागलेली आहेत आणि त्यामुळे समाज जीवनाच्या, समाज माध्यमांच्या आणि सर्व समाज घटकांच्या मनामध्ये या नगरसेवकांच्या बाबतीत अत्यंत चांगल्या पद्धतीची भावना आणि प्रतिमा दिसून येते. आणि त्या प्रित्यर्थ आपण सामाजिक कार्यात समाजाचं देणं लागतं म्हणून समाजाला योग्य दिशा दाखवण्यासाठी आणि आपल्या वैदिक सनातन परंपरेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आज ही महाराष्ट्राचे आणि थोर समाज प्रबोधनकार आणि वारकरी संप्रदायाचे अत्यंत महान अर्ध्वरी असलेले श्री हरिभक्तपरायण निवृत्तीनाथ महाराज देशमुख इंदुरीकर यांची ही कीर्तन सेवा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि सर्वांना नम्र विनंती आहे, सर्वांनी शांततेने या कीर्तन श्रवणाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.